दोन ठाकरेंच्या दोन सेना, त्यातील एक महाविकास आघाडीमध्ये म्हणजेच Congress सोबत, दुसरी सेना मात्र Congress पासून अजून तरी मनसे दूरच. अशा दोन सेना रोज एक एक पाऊल जवळ येत असताना संजय राऊतांनी एक वक्तव्य केलं आणि चर्चेला झणझणीत फोडणी मिळाली. राऊतांनी फोडलेला फटाका आणि त्यामुळे झालेला राजकीय धूर यावरच आजच्या झिरो our मध्ये आपण चर्चा करणार आहोत. त्यासाठी मी Purvi bhave तुमचं स्वागत करते. ठाकरे सेना आणि Maharashtra नवनिर्माण सेना यांची महापालिका निवडणुकीमध्ये यु युती होऊ घातलेली आहे. स्वतः Uddhav thackeray आणि त्यांचे नेते याची वारंवार ग्वाहीही देत आहेत. मनसे मात्र चिडीचूप आहे. पण ही युती झालीच तर Congress ची भूमिका काय असेल हा सर्वात कळीचा मुद्दा आहे. आज Congress ला सोबत घ्यावं असं राज ठाकरेंनाच वाटत असल्याचं राऊत यांनी सांगितलं, पण हे विधान लगेचच त्यांच्याच अंगाशी आल्याचंही पाहायला मिळालं. कारण राऊत बोलले ते ना मनसेला आवडलंय ना Congress ला. मग प्रश्न असा आहे की कुणालाच कल्पना नसताना राऊत असं कसं बोलून गेले? मनसेला महाविकास आघाडीत आणण्यासाठी राऊतांनाच घाई झाली का काय? मनसेमुळे नेमका कोणत्या पक्षाचा फायदा होणार आहे? आणि हाच प्रश्न आम्ही प्रेक्षकांनाही विचारलाय. चला जाऊयात आजचा प्रश्न पाहण्यासाठी आमच्या पोल सेंटरला. तर आजचा आमचा प्रश्न आहे, Raj thackeray महाविकास आघाडीमध्ये येणं ही सर्वाधिक गरज कोणाला आहे? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, Congress, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष का मनसे? हे चार पर्याय आहेत. आपण अजूनही यावरती आपला वोट देऊ शकता. आता नेमकं काय झालं ते आपण सविस्तर बघूया. संजय राऊतांनी नेहमीप्रमाणे सकाळी पत्रकार परिषद घेतली, त्यात त्यांनी महायुती फडणवीस सरकारवरती तोफ डागलीच, पण मनसे सोबत युतीबद्दल त्यांनी एक अत्यंत महत्त्वाचं विधान केलं. Congress ला सोबत घेणं गरजेचं आहे ही राज ठाकरेंचीच इच्छा असल्याचं ते म्हणाले. ऐकूयात राऊतांचे नेमके शब्द काय आहेत.
स्वतः Raj thackeray यांची इच्छा आहे की आपल्याला महाविकास आघाडीतला घटक पक्ष असलेला Congress ला सुद्धा सोबत घेणं गरजेचं आहे. ही त्यांची एक भूमिका आहे. याचा अर्थ निर्णय नाही. मी परत बघा मी काय म्हणतोय, कारण प्रत्येकाचं या राज्यामध्ये एक स्थान आहे.
आता एका दुसऱ्याच पक्षाच्या प्रवक्त्यानं आपल्या नेत्याच्या मनात काय आहे हे सांगणं मनसेला काही रुचलेलं दिसत नाहीये. कारण राऊतांच्या पत्रकार परिषदेनंतर लगेचच मनसे नेत्यांच्या आक्रमक प्रतिक्रियाही समोर आल्या. आमच्या पक्षाची भूमिका Raj thackeray ठरवतात आणि पक्षाचे अधिकृत प्रवक्तेच ती मांडतात असं प्रत्युत्तर Sandeep deshpande दिलं. एका अर्थी राऊतांचं विधान मनसेनं सपशेल फेटाळून लावलं.
उरला विषय महाविकास आघाडीचा, याच्यामध्ये काही संबंध नाही. हा फक्त उद्याच्या जी निवडणूक आयोगाकडे शिष्टमंडळ जाणार आहे तेवढा पुरताच मर्यादित आहे. आणि आमच्या पक्षाची भूमिका ही सन्माननीय राजसाहेब ठरवतात आणि तेच मांडतात आणि आमच्या पक्षाची भूमिका आमच्या पक्षाचे अधिकृत प्रवक्ते मांडतात.
आता मनसेची भूमिका Raj thackeray ठरवतात हे खरंच, पण मग काँग्रेसचं काय, याची माहितीही राऊतांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली. Congress राष्ट्रीय पक्ष असल्यामुळे त्यांचं नेतृत्व दिल्लीत आहे. इथल्या नेत्यांना त्याबाबत निर्णय घेण्याचा अधिकार नाही हे मान्य केलं पाहिजे असं संजय राऊत म्हणाले. पाहूयात.
महाविकास आघाडीमध्ये जर नवीन घटक यायचा असेल तर नक्कीच एकत्र बसून चर्चा करावी लागेल असं माझं म्हणणं आहे. आणि काँग्रेसचं नेतृत्व दिल्लीमध्ये आहे. काँग्रेसच्या नेतृत्वाला इथे अधिकार घ्यायचा कोणताही निर्णय घ्यायचा अधिकार नाही हे मान्य केलं पाहिजे. जसं अजित पवार किंवा आहे तुमचे एकनाथ शिंदे हे निर्णय घेऊ शकत नाही, त्यांचा निर्णय अमित शहा घेतात दिल्लीत. काँग्रेसचाही तसंच आहे, ज्यांचं नेतृत्व दिल्लीत आहे ते दिल्लीतून निर्णय घेतील. आम्ही सगळे उरलेले लोक Maharashtra त आहोत, आम्ही Maharashtra त निर्णय घेऊ.
म्हणजे एका अर्थी राज्यातल्या Congress नेत्यांना मनसेबाबत काय वाटतंय याला फारसं महत्त्व नसल्याचंच राऊतांना सुचवायचं होतं. त्यामुळे हे वाक्य काँग्रेसच्या नेत्यांना बोचणं अपेक्षितच होतं. प्रदेश काँग्रेसचे प्रवक्ता Sachin sawant यांनी राऊतांना रोखठोक प्रत्युत्तर दिलंय. शिवाय पक्षाचे प्रभारी चेन्नीथला यांनीही ठाकरे गटाबरोबर मनसेबाबत कोणतीही चर्चा झाली नाहीये असं स्पष्ट सांगितलंय.
नाही, तो तो त्यांचा प्रश्न आहे. प्रश्न इथं आमचा प्रश्न आहे की आम्ही अनुकूल आहोत की नाही या संदर्भामध्ये चर्चा केली, ती चर्चा चालू आहे असं राऊत म्हणतात ना. त्यामुळे त्यांना त्यांचं मत काय मांडण्याचा त्यांना पूर्ण अधिकार दिले संविधानानं. काँग्रेसची भूमिका Congress पक्ष ठरवेल.
संजय राउत कह रहे हैं कि Maha vikas aghadi में मनसे के लिए बातचीत हमारी Congress के साथ चल रही है,
नहीं, ऐसा कोई बात नहीं, नहीं, ऐसा कोई बात नहीं, नहीं, ऐसा कोई बात नहीं.
तो क्या शामिल होंगे मनसे में? मनसे शामिल होगी?
तो, वो तो दो तीन दिन के अंदर आपको बताएंगे.
तर अशी होती काँग्रेसची प्रतिक्रिया. मात्र संजय राऊतांनी ही नवीन तार आज छेडली आणि महायुतीच्या नेत्यांनाही नवीन स्वर सापडला. मनसे आणि काँग्रेसच्या नेत्यांना आजवरच्या राजकीय भूमिकांची आठवण महायुतीने करून दिली आणि त्यांना एकमेकांची संगत चालणार आहे का असा प्रश्न विचारायला भाजपा आणि शिवसेनेच्या नेत्यांनी सुरुवातही केली.
त्या पद्धतीनं सन्माननीय Raj thackeray हे सातत्यानं हिंदुत्ववादाची भूमिका मांडतात. आक्रमक हिंदुत्ववादी भूमिका घेणारे Raj thackeray हे काँग्रेसला चालतील का?
काँग्रेसला येण्याची संमती आहे असं जे सकाळी सांगण्यात आलेलं आहे, तर त्याच्यामध्ये राजसाहेब नक्की ही महाविकास आघाडी करत असताना स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दलची काँग्रेसची नक्की भूमिका काय आहे हे विचारतील. कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आहे, जे मराठी माणसाला त्रास देत आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे हटवत आहेत, या सरकारला जाब विचारतील, ते काँग्रेसच आहे आणि त्याच्यानंतर ह्या घटना घडतील असं मला राजकीय वाटतं.
आणि मग एका बाजूला हे सगळं सुरू असताना संजय राऊतांना दुपारी अचानक रुग्णालयामध्ये दाखल व्हावं लागलं. गेल्या आठवड्यामध्ये त्यांची अँजिओग्राफी झाली होती. त्यानंतर ते संभाजीनगर दौऱ्यावरती होते असं कळलंय आणि त्यावेळी त्यांना त्रास जाणवू लागला होता. आज पुन्हा अस्वस्थ वाटू लागल्यामुळे त्यांना लगेच फोर्टिस रुग्णालयामध्ये नेण्यात आलं. तिथे वैद्यकीय चाचण्याही करण्यात आल्या. त्यानंतर संध्याकाळी चारच्या सुमारास त्यांना घरी सोडण्यात आलं. रुग्णालयातून बाहेर पडताच आपली तब्येत उत्तम आहे, उद्याच्या शिष्टमंडळातही आपण सहभागी होणार आहोत असं राऊतांनी सांगितलंय.
तब्येत कशी आहे? उद्याच्या शिष्टमंडळात मी आहे.
ओके, तब्येत कशी आहे साहेब?
तब्येत माझी उत्तम आहे. काही ट्रीटमेंट आणि काही चाचण्या सुरू आहेत. ठीक आहे.
अ, पुन्हा काही हॉस्पिटलला यावं लागेल की कसं?
पाहू पाहू मोबाईलवर घे ना.
आता राऊतांच्या या अस्वस्थतेमागे नेमकं कारण त्यांची सकाळची वक्तव्य तर नव्हती ना, असा प्रश्न कुणाच्याही मनात यावा. कारण राऊतांच्या पत्रकार परिषदेनंतर मनसे आणि काँग्रेसचे नेते चांगलेच आक्रमक झाले. त्यानंतर राऊतही काहीसे बॅकफूटवरती गेल्याचं चित्र दिसलं. रुग्णालयामध्ये असताना त्यांनी राज ठाकरेंना मेसेज पाठवल्याचं समजतंय. यात आपल्याला असं म्हणायचं नव्हतं, आपल्या वाक्याचा तो अर्थ नव्हता, अशी स्पष्टीकरणं राऊतांनी दिली आहेत असंही कळतंय. मात्र राऊत जे बोलले ते पुरेसं स्पष्ट होतं. त्यानंतरची ही सारवासारव राज ठाकरेंचं समाधान करण्यासाठी पुरेशी आहे का, हा प्रश्न अखेर उरतोच. अर्थात एकीकडे शाब्दिक बाण सोडले जात असताना ठाण्यामध्ये मात्र मनसे आणि ठाकरे सेनेच्या एकीचं बळ पाहायला मिळालं. वाहतूक कोंडी, पाणी टंचाई, शहरातील विविध समस्यांना वाचा फोडण्यासाठी गडकरी रंगायतन ते ठाणे महापालिका असा मोर्चा काढण्यात आला. मोर्चामध्ये राजन विचारे, भास्कर जाधव, अविनाश जाधव या शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते आणि मनसेच्या नेत्यांबरोबरच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि Congress या महाविकास आघाडीतील पक्षांचे नेतेही सहभागी झाले होते. महापालिका मुख्यालयामध्ये चारही पक्षाच्या नेत्यांच्या शिष्टमंडळानं आयुक्तांना भेट देऊन मागण्यांचं निवेदन दिलं होतं.
सातत्याने भाजपचे सदस्य संजय केळकर हे म्हणतायत की महानगरपालिका भ्रष्टाचाऱ्यांचा अड्डा आहे. अरे आमच्यावर विश्वास ठेवू नका देवेंद्रजी, तुमचा माणूस आहे ना तो, त्याच्यावर तर ठेवा.
तर मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचं समीकरण कसं बसणार हे हळूहळू उलगडत जाणार आहे. पण राजकीय कारणानं का होईना ठाकरे कुटुंबीय मात्र अधिकाधिक जवळ येत आहेत हे महत्वाचं आहे. कालही नव्याने भेट झाली. राज ठाकरेंनी रविवारचा मुहूर्त साधत सहकुटुंब मातोश्री गाठलं. यावेळी सगळ्या ठाकरे कुटुंबानं सहभोजनाचा आनंद लुटला. गेल्या तीन साडेतीन महिन्यामध्ये राज आणि उद्धव ठाकरेंची ही सहावी भेट होती. पाच जुलैला सुरू झालेला गाठी भेटींचा हा सिलसिला कायम राहिलाय हे नक्की.
आता या भेटींदरम्यान संजय राऊतांनी आज केलेलं विधान हे शिवसेनेच्या रणनीतीचाच एक भाग तर नाहीये ना, अशी शंका घ्यायला जागा आहे. कारण मुळात महाविकास आघाडी अस्तित्वात आली ती सुद्धा बहुतांश संजय राऊतांच्या शिष्टाईमुळे. मी असं का म्हणते ते समजून घेण्यासाठी आपण जाऊयात आमच्या मीडिया सेंटरला. महाविकास आघाडीचे शिल्पकार संजय राऊत असं आपण का म्हणतोय हेच आपण समोर बघतोय. दोन हजार एकोणीसच्या विधानसभानंतर महाविकास आघाडीची निर्मिती झाली, आपण पाहिलेलं आहे सर्वांनी. महाविकास आघाडीला जन्म आणि आकार देण्यामध्ये संजय राऊतांची मोठी भूमिका होती. महायुतीला बहुमत असतानाही संजय राऊत सातत्यानं शरद पवारांच्याही संपर्कात होते. Uddhav ठाकरेंना मुख्यमंत्री करण्यासाठी Congress राष्ट्रवादीच्या पाठिंब्यासाठी त्यांनी सातत्याने पाठपुरावाही केला. दररोज सकाळी नवनव्या विधानांमुळे महाविकास आघाडीला हळूहळू आकार दिला. अखेर राऊतांच्या प्रयत्नांना यश मिळालं आणि राज्यामध्ये महाविकास आघाडी अस्तित्वात आली. ठाकरे सरकारच्या कार्यकाळामध्ये संजय राऊत यांना अधिकाधिक महत्त्व आले असं आपण पाहिलेलं आहे. एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर राऊतांच्या पक्षातील स्थानामध्ये आणखीन वाढ झाली, त्यांचं हे स्थान आणखीन बळकट झालं. तर या